नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या आग्रहास्तव आरोग्यसेवक 40% या पदाचा expected cut-off बघणार आहोत. परंतु त्या अगोदर आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केले जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आरोग्यसेवक या एक्झामचा अपेक्षित cut-off बघणार आहोत. परंतु cut-off काढण्यापूर्वी काही बेसिक माहिती घेऊयात. आरोग्यसेवक 40% या पदाच्या संपूर्ण महाराष्ट्रात एकूण जागा आहेत 906 आणि आलेले अर्ज आहेत 1,92,935. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 213 जणांना लढायचे आहे. इतकी प्रचंड स्पर्धा आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे 900 जागा आहेत आणि जवळपास 2 लाखाच्या जवळपास अर्ज आलेले आहेत. म्हणजे किती प्रचंड स्पर्धा आहे हे आपण बघू शकतो. यानंतर डिफिकल्टी लेवल, सेफ स्कोरचा जो व्हिडिओ आहे त्यात आपण डिफिकल्टी लेवल बघितली, त्यामुळे हा विभाग आपण सोडून देऊयात. हे तुम्ही त्या व्हिडिओत बघून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट मारा आणि नंतर वाचून घ्या. मित्रांनो, आता आपण बघूया सर्व कॅटेगरीचा expected cut-off. जनरलचा cut-off असेल विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच ओपन कॅटेगरी, त्याचा कट ऑफ असेल 170 ते 174च्या मध्ये. मित्रांनो, मागील बऱ्याच सरळ सेवा एक्झामचं तुम्ही ऑब्झर्वेशन करून बघा, त्यातील जनरल कॅटेगरीचा कट ऑफ हा 170 प्लसच असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर यातून 8 ते 10 मार्क कमी करायचे, तेव्हा फिमेलचा कट ऑफ येत असतो.
आता मी तुम्हाला इथे जे जे तुम्हाला कट ऑफ सांगेल त्यातून 8 ते 10 मार्क कमी करायचे म्हणजे फिमेलचा कट ऑफ येईल. त्यानंतर पुढे EWSचा कट ऑफ असेल 166 ते 70च्या दरम्यान. त्यानंतर OBC कॅटेगरीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 164 ते 168. EWS आणि OBC कॅटेगरीचा कट ऑफ हा जवळपास जवळजवळच असतो. त्यानंतर SC कॅटेगरीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 160 ते 164मध्ये. त्यानंतर STचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 156 ते 160च्या दरम्यान. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो स्पोर्ट कोट्याचा कट ऑफ असेल 90 ते 100च्या दरम्यान. सर्वात शेवटची आणि अतिमहत्त्वाची कॅटेगरी माजी सैनिक, दिव्यांग, अनाथ आणि प्रकल्पग्रस्त. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला विचारले होते की सर तुम्ही माजी सैनिक, दिव्यांग, अनाथ, प्रकल्पग्रस्त यांचा कट ऑफ का सांगत नाही? त्यामुळे तुमच्यासाठी स्पेशली हा रकाना बनवला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सर्वांचा एकत्रित कट ऑफ तुम्हाला जवळपास 120 ते 140च्या दरम्यान लागेल. या रकान्यात मी बऱ्याच कॅटेगरी सांगितल्या असल्यामुळे येथे फरकही जास्त सांगितला आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हा एक्सपेक्टेड कट ऑफ होता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मागणीनुसार मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. असे व्हिडिओ बनवायला फार अनालिसिस करावं लागते विद्यार्थी मित्रांनो, फार कष्ट घ्यावे लागतात. त्यामुळे व्हिडिओला लाईक करणे तुमची जबाबदारी आहे, ती माझी गुरुदक्षिणा असेल. आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करत जा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. Jai Hind, Jai Maharashtra.